नमस्कार, MASHAL नेटमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहे आज विक्रमगड तालुक्यातील मोहा बुद्रुक इथे. या ठिकाणी शेतीचं काम चालू आहे. सालाबादप्रमाणे शेतकरी हा शेतीचं काम करतात. आपण ते एक शेतकरी आहे, आपण त्याच्याकडून जाणून घेऊ. आपलं नाव काय, आपले कुठून आहे तुम्ही?
माझं नाव दयानंद भेवामाडी, राहणार मोहबुद्रुक.
किती वर्षापासून आपण शेती करताय?
ही शेती जवळजवळ पिढून पिढी चालत आलेली आहे. आम्ही ती शेती करतोय.
ह्या भात शेती किंवा इतर शेती काय काय शेती करताय तुम्ही?
आम्ही पावसाळ्यामध्ये भाताचं पीक घेतो आणि उन्हाळ्यामध्ये तूर, तीळ अशी उन्हाळ्यामध्ये आम्ही पिकं घेतोय.
जे उत्पन्न कितीपर्यंत निघतंय तुम्हाला?
साधारणतः आमची 1 एकर जमीन आहे. 1 एकरमध्ये 50 ते 60 पोती भात पिकतो आम्हाला आणि उन्हाळी तूर वगैरे टाकतो, त्याच्यामधून 30-40 पायली तूर निघते.
आपण ह्या शेतीसाठी माणसं घेतात का?
आमची थोडीशी शेती असल्यामुळे आम्ही माणसं वगैरे घेत नाही. आमची घरातलीच माणसाने आम्ही शेती करतोय.
किती जण आहे तुम्ही इथून?
आमच्या कुटुंबात आम्ही 4 जण आहेत. त्याच्यापैकी एक जण घरी थांबतोय आणि तिघा जण आम्ही शेती करतोय.
आपण बघू शकतात, एक शेतकऱ्यांनी त्याचे शेतीचं कसं का आहे ते सांगून दाखवलेलं आहे. त्याचबरोबर आपण बघू शकतात, हे आज भात आहे, तो भात खंडणीचा त्यांचं चालू आहे. त्याचबरोबर हे झाल्यानंतर एक आवनी आहे, आवनीसाठी करतात ते. आणि अशा वेळेस कुठेतरी उत्पन्न निघावं म्हणून ते प्रयत्न करतात. कधी कधी निसर्गाची किमया असते, त्या निसर्गाची किमया कुठेतरी उत्पन्न कमी येते, परंतु शेतकरी हा मात्र आपला शेती हा सत्यात आणि सालेबादप्रमाणे करतोय. MASHAL नेटवर्कसाठी संदीप राऊत, धन्यवाद. झालं ना?